तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण रावेर बस स्टँडवर, माझ्या मागे बघू शकता रावेरचे डेपो आहे बघा, मागे नाही सॉरी समोर रावेरचे डेपो इथं. आणि आज आपण करणार आहे रावेर ते यावल छोटासा प्रवास असणार आहे, पण खूप मजा येणार आहे, कारण की हा रूट आपण फर्स्ट टाइम एक्सप्लोअर करतोय. तर जळगाव जिल्ह्यात तुम्हाला माहिती केळीचं उत्पादन जास्त होतं, तर केळीची शेती तुम्हाला बघायला भेटणार आहे रस्त्यात. गाडी जाणार आहे आपली सावदा फैजपूर मार्गे. तर एकदम मस्त जर्नी होणार आहे, तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. चला मग स्टार्ट करू आजचा हा व्हिडिओ, रावेर ते यावल छोटासा मिनी बस प्रवास. बघू शकता सकाळचं सकाळचं नाही म्हणता बाराचं दृश्य बघू शकता तुम्ही रावेर बस स्टँडचं. रावेर बस स्टँडचं बघू शकता. आणि काही गाड्या लागली नाही आपली यावलसाठी. गाडी लागली की तुम्हाला सांगतो, मग करू आपण प्रवास.
फायनली गाडी भेटली मित्रांनो. गर्दी बघू शकता गाडीत किती फुल गर्दी गाडीत, म्हाताऱ्या माणसांची फुल गर्दी गाडीत बघू शकता. किती लोक अजून खाली राहिलेले यायचे. गर्दी बघू शकता मित्रांनो, फुले अजून खाली लोक बाकी यायचे चढायचे. हे बघू शकता सगळ्या म्हाताऱ्या बायका, फुल गाड्या म्हाताऱ्या बायकांमुळे बघू शकता तुम्ही. फायनली निघाली गाडी आपली रावेरमधून, बघू शकता तुम्ही रावेर बस स्टँड.
तर फर्स्ट स्टॉपवर आलोय आपल्या मित्रांनो, बघू शकता तुम्ही सावदा बस स्टँड बघू शकता. काय अशा प्रकारचे सावदा बस स्टँड. गर्दी बघू शकता आपल्या गाडीला, लोक उतरता बी आहे आणि चढता बी आहे. गर्दी बघू शकता. सावदा बस स्टँड टोटल पाच प्लॅटफॉर्म आहे. सावदा बस स्टँड जळगाव जिल्ह्यात येते बी रावेर आगारा मार्फत. गर्दी बघू शकता किती चढते आपल्या गाडीत. फुल गाडी परत पॅक होणार आहे. इकडे एक लोकल रूटची गाडी आली. सावदा बस स्टँडचे दृश्य दुपारचं बारा वाजता. मागे बघू शकता गाडी परत पॅक झाली, परत खाली झाली होती, परत फुल पॅक झाली. बघू शकता माझ्या मागे बघू शकता गाडी परत पॅक होते. तर दुसऱ्या स्टॉपवर आलोय आपण फैजपूरमध्ये. बघू शकता गाडी इथे बी फुल पॅक होते. गर्दी बघू शकता. आपण आलोय फैजपूरमध्ये. फैजपूरचं इकडे बस स्टँड आणि गाडी फुल पॅक होते परत. बघू शकता मित्रांनो केळीची शेती या भागात केवढी केळीची शेती तुम्हाला बघायला भेटेल. दोघं साईडून केळीचे शेत आहे.
कसा वाटला तुम्हाला छोटासा प्रवास, कमेंट करून नक्की सांगा. व असेच बस स्टँड जर्नीचे बस जर्नीचे व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Yawal.